आपला परिचय द्या आणि या प्लॉट संदर्भात तुम्हाला जे काही आमच्या प्रोडक्टचे रिझल्ट वाटले, जाणवले, ते रिझल्ट थोडेसे आमच्याबरोबर शेअर करा.
माझं नाव सद्दाम सलीम सय्यद, राहणार साबळे भोगाव, तालुका जिल्हा परभणी. तुमचे सर अधिकारी आमच्या जवळ आले 24 तारखेला.
आमचे प्रतिनिधी 24 जुलैला आपल्याकडे आले ते.
24 जुलैला. तर आम्ही ते त्यांनी आपल्याला माहिती सांगितली जात 10340.
पृथ्वी 10340.
हा, पृथ्वीराज 10340 याची माहिती सांगितली.
त्याच्यावर आहे ना तुमच्याकडे?
स्टिकर आहे ना सर.
हां हां हो हो हो
हे 10340 आहे. आपण परभणी 26 तारखेला मार्केट मागितलं.
परभणी मार्केटमध्ये कुणा कोण आणलं?
ॲग्रो रुद्राक्ष ॲग्रो एजन्सीवर मागितलं आपण.
रुद्राक्ष ॲग्रो एजन्सी.
तर आपण 27 तारखेला प्लॉटला सोडलेला आहे ते.
27 जुलै.
27 जुलैला आपल्या 1.25 एकरचा प्लॉट आहे. तर 2 किलो आपण आणलं होतं. तर आपला रिझल्ट आपल्याला त्याचा खूप फायदा झाला आपल्या ह्याचा.
काय फायदा जाणवला तुम्हाला त्यातनं, काय वाटलं?
आपलं झाड तवा लहान होतं, ग्रोथ नव्हता, आपले फुल संख्या कमी होती, फुल संख्या वाढली आपली.
झाडांची वाढ पण मोठ्या प्रमाणात झाली.
वाढ संख्या.
हां, तेच म्हटलं. या ठिकाणी आहे ना आपल्या समोर झाडं आहेत.
हे समोर झाड आहे.
फुल पण चांगल्या प्रमाणात लागायले. सुरुवातीचे व्हिडिओ पण आहेत आपल्याकडे ते त्या दिवस 24 तारखेचे, म्हणजे सोडण्यापूर्वीचे पण आहेत. ओके, धन्यवाद.